श्री क्षेत्र भारवाडी येथे परमहंस सत्यदेव महाराज यांच्या बेचाळीसाव्या पुण्यतिथी उत्सव नुकताच पार पडला. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी तीर्थस्थापना झाली. श्री क्षेत्र भारवाडी येथे सात दिवस शिवमहापुराण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या कालावधीत विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम घेण्यात आले असून यात ध्यान, प्रार्थना, हरिपाठ, भजन आदी कार्यक्रम करण्यात आले होते. दिनांक वीस सप्टेंबर रोजी शोभायात्रा काढून काल्याचे कीर्तन करण्यात आले. हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी राजकीय नेत्यांची उपस्थिती तिथे लाभली होती. यात काँग्रेसचे आमदार यशोमतीताई ठाकूर, काँग्रेसचे खासदार बळवंतजी वानखेडे, भाजप नेते राजेशभाऊ वानखेडे यांच्यासह कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
परमहंस श्री गुरुदेव, अदृश्य रूपाने वास करणारे गुरुदेव शक्ती परमहंस सत्यदेव बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, आडकोजी महाराज, परमहंस सत्यदेव महाराजांची बेचाळीसवी पुण्यतिथी. या पुण्यतिथीला सतत सात दिवसापासून आठ दिवसापासून आमचे त्या कार्यक्रम राबवल्या जात आहे. अनेक प्रकारचे का महापुराण चालू आहेत, रामधून, हरिपाठ, यामध्ये सर्व गावांचा, सर्व सर्व समाजांचा सहभाग आहे आणि या सहभागात सगळेजण समाविष्ट होऊन एक कार्य पार पाडलं जातं. जसं जयंती, पुण्यतिथी या दोन्ही कार्यक्रमाला आमचं संपूर्ण गाव एका मताने कार्य करून आणि सा जयंती साजरी केली जातं, पुण्यतिथी साजरी केली जातं.
परमपूज्य गुरुदेव श्री संत सत्यदेव महाराज सत्यदेव महाराज हे यांचा बेचाळीसवा पुण्यतिथी महोत्सव आज आपण भारवाडी ग्राममध्ये साजरा करीत आहोत. बाबाचा पुण्यतिथी आणि जयंती उत्सव हे दोन्ही साजरा केले जात आहे आणि त्यामध्ये सात दिवस सप्ताह आणि आठव्या दिवशी काला आणि सर्व गावातील गोरगरीब सगळ्या समाजातील लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा साजरा केला जातो. बाबा या गावामध्ये बाबाचं वास्तव्य मूळ गाव आमल्याचे मंगरूळ भिलापूर या गावचे होते. पहिले ते वडखे फाटा येथे आले, वडखे फाट्यावर त्यांचं वास्तव्य होतं. नंतर ते शहात्तरच्या जवळपास भारवाडी गावामध्ये आले. आमच्या माझ्या आजोबांनी, माझ्या काकांनी, माझ्या वडिलांनी या आश्रमला शेत आणि एक चार गुंठे प्लाट दे दान दिला. त्या दाना प्लाटवर सभामंडप सभामंडप बांधकाम करण्यात आले. या गावामध्ये चांगल्या प्रकारे सो सगळ्या सगळ्या गोष्टीची सोयी सुविधा उपलब्ध आहे.